एकोणीसशे शेहेचाळीसची गोष्ट आहे. सातारला मोठा मेळावा झाला. गणवेशात हा पॅन्ट वगैरे वगैरे, गांधी टोपी वगैरे, बारा हजार सैनिक जमले. हा खेडोपाड्यात पसरलेलं. वसंतदादा तेव्हा खेड्यापाड्यातून भाकऱ्या आणत होते की स्वातंत्र्य चळवळीसाठी झुंजार हे झालं, त्यामुळे Seva Dal पसरलं. पण आता स्वातंत्र्य मिळालंय, आपलं आता रूपांतर वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे. Hyderabad ला एक्सप्लोजिव्ह पुरवणं, तिथल्या लोकांचं ट्रेनिंग करणं वगैरे, हत्यारं कशी हे करायची, काय करायची वगैरे वगैरे, ही कामं सेवादलांनी केली. ट्युशन झालं, कत्तली झाल्या, नोआखाली झालं, हे सर्व झालं. मग त्यामुळे ती चळवळ जरा थंड पडायला लागली. नंतर Sanyukta Maharashtra चळवळ, त्याचे नेतेच मुळे एस एम जोशी, त्यामुळे ती समाजवाद्यांना वाटले ही आपलीच चळवळ आहे, म्हणून सर्व Seva Dal, समाजवादी सर्व त्यांनी त्याच्यात भाग घेतला.
एस एम जोशी.
मला वाटतं एक का दीड महिने तुरुंगात होतो तेव्हा. Maharashtra त सुद्धा मी म्हणल्याप्रमाणे Seva Dal, सुरुवातीचं त्याचं स्वरूप हिंदुस्थानी Seva Dal, Congress च्या अधिवेशनात कामं करायची, नेत्यांची सेवा करायची, असं ते स्वरूप होतं. Seva Dal, राष्ट्र Seva Dal आलं, त्यांनी स्वायत्तता केली की आम्ही सोशलिस्ट आहोत, पण सोशलिस्ट पार्टीची हुकूमत आमच्यावर नाही चालायची. आम्ही जे पी लोहियांना, आचार्य नरेंद्र देवांना मानतो, पण त्यांची हुकूम आमच्यावर नाही, आमचे आमचे नेते वेगळे, अशा भूमिका घेतल्या. परंतु ती चळवळ जशी वाढायला पाहिजे होती तशी वाढली नाही. एका वेळेला असं झालं, एकोणीसशे शेहेचाळीसची गोष्ट आहे, सातारला मोठा मेळावा झाला. गणवेशात हा पॅन्ट वगैरे वगैरे, गांधी टोपी वगैरे, बारा हजार सैनिक जमले
साताऱ्याला,
साताऱ्याला. बारा हजार. आम्ही तर सायकलवरनं गेलो होतो आणि पुण्याहून, म्हणजे खंडाळा घाटसुद्धा सायकलवरनं आम्ही क्रॉस केला.
पुण्याहून.
तर आणि प्रमुख पाहुणे कोण होते? कॅप्टन शहानवाज खान. ते म्हणाले की आमच्या आझाद हिंद सेनेपेक्षाही आम्ही तुमची शिस्त जी पाहतोय ती आम्हाला अधिक वाटते. म्हणजे आता स्तुती करायची असते, सैन्य कुठं आम्ही ते वेगळं. हो, हा खेडोपाड्यात पसरलेलं. वसंतदादा तेव्हा खेड्यापाड्यातून भाकऱ्या आणत होते. त्यानंतर शंकरराव देवांचं तिथं भाषण झालं. ते काय म्हणले, राष्ट्र Seva Dal ही शिवशक्ती आहे की नाही याबद्दल शंका आहे. शुभ चांगलं काम करणारे असं असं ते शिवशक्ती.
चांगलं करणारे. बर बर. <laughs>
तुमच्या हातात दंड आहे पण ती चांगल्या कामाला वापरणार का आमच्याच डोक्यावर चालवणार, असं ते तर्क होता तो.
हा, बरोबर.
कारण तुम्ही हिंसावादी बनताय आणि समाजवादी काय अहिंसावादी नव्हतेच, त्यामुळे त्यांची ती टीका बरोबर होती एका अर्थाने. हेही मी तितकंच खरं आहे का मी. आणि बेचाळीसच्या चळवळीत डिस्ट्रक्टिव्ह स्क्वॉड्सच निर्माण केले ना सर्वांनी, तेव्हा तो प्रश्न नाही. पण Congress हे सेवादलाला चांगलं मानत नव्हतं, असं ते एक आला त्याच्यात. आता त्याच्यामध्ये तात्यासाहेब जेधे आणि एस एमचे संबंध चांगले होते, जितके जवळ ते दोघे यायला पाहिजे होते नाही आले.
तेवढे आले नाही.
आता का नाही आले मला नाही सांग. संयुक्त Maharashtra चळवळीचं जेव्हा समिती झाली तेव्हा नेतृत्व एस एम तेव्हा आमदार असल्यामुळे नेतृत्व त्यांच्याकडे आलं आणि त्यांनी त्या सभेचा अध्यक्ष तात्यासाहेब जेधेंना केलं.
नेतृत्व एस एम एस एमकडे
आणि ते म्हणले मी Maharashtra Congress चा अध्यक्ष असलो तरी मी संयुक्त महाराष्ट्रवादी, सो ठामपणे त्यांनी म्हणलं, कारण ते निर्भीडच म्हण.
निर्माण होते,
तेव्हा अशी, पण जितकं जवळ यायला पाहिजे होतं तितकं ते झालं नाही.
जवळ आले नाही,
त्याच्यात ब्राह्मणेतर तरुण वर्ग खूप होता, पण नानासाहेब डेंगळेसारखं तर ते एस एम नंतर ते प्रमुख झाले होते. पण समाव जो ब्राह्मणी शिक्का बसला होता तो काही पुसला गेला नाही, असं झालं. आणि त्यामुळे हे झालं. आणि जे दुस जी उद्दिष्ट होतं की स्वातंत्र्य चळवळीसाठी झुंजार, हे झालं, त्यामुळे Seva Dal पसरलं. पण आता स्वातंत्र्य मिळालंय, आपलं आता रूपांतर वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे, हे काही सेवादलातून झालं नाही.
झालं नाही.
आणि त्यामुळं जो आकर्षण वाटायला पाहिजे, स्वातंत्र्य चळवळीत जसं वाटत होतं की स्वातंत्र्य चळवळीचं आकर्षण मग सेवादलात चला, तसं नंतर कमी कमी होत चाललं.
बरोबर.
त्यामुळं असं त्याचं. आणि त्यामुळं बरं त्यांनी वेगळी शाळा कॉलेजची संघटना त्या काळात बांधली नाही. सेवादलानं तेही करायला पाहिजे होतं. आणि काय झालं की संध्याकाळच्या शाखा भरवायच्या, सुरुवातीला त्याला महत्त्व आलं, कारण शाळा कॉलेजमध्ये तशा ॲक्टिव्हिटीज नसायच्या. पण शाळा कॉलेजनी सेवादलाचं पाहून सर्व ॲक्टिव्हिटीज सुरू केल्या.
संध्याकाळी सुरू केले, ग्राउंड सुरू केले,
त्यामुळं सेवादलाचं वैशिष्ट्य हे आहे, तिथं खेळायला मिळतं भरपूर, तिथं मग हुतुतू, आट्यापाट्या, व्हॉलीबॉल, तिथं कम ते संपलं,
नाही आकर्षण संपलं त्याचं.
आकर्षण कमी कमी होत. आणि ते जर त्यावेळेला जी चर्चा होऊन आपल्याला आपलं स्वरूप बदललं पाहिजे, हे जे ते राष्ट्रसेवा दलात झालं. पहिली चळवळ झाली Hyderabad ची आणि सेवा दलांनी त्याच्यात खूप भाग घेतला. म्हणजे Hyderabad च्या बॉर्डरवर, म्हणजे इकडं नगर, तिकडं बीडच्या जवळ म्हणजे नगरच, जळगावच्या बाजूला, असं सगळीकडं शिबिरं चालवली. आणि मराठवाड्यातून जे तरुण यायचे त्यांचं ट्रेनिंग सुरू केलं आणि त्याच्यात सेवा दलाने फार मोठा रोल केला. आता त्या काळात माझा रोल एक सांगण्याजोगा आहे. सेवा दलाचे एक पुण्याचे त्यावेळचे आम्ही ज्यांना मानायचो त्यांचं नाव होतं लालजी कुलकर्णी. ते ॲम्युनिशन फॅक्टरीत काम करायचे आणि बेचाळीसच्या चळवळीमध्ये ॲम्युनिशन फॅक्टरी म्हणून एक्सप्लोजिव्ह बाहेर आणायचे, असं काम. मग पुढे ते पकडले गेले, तुरुंगात गेले वगैरे. ते त्यांना आम्ही जरा मानायचो, चांगला माणूस. तर त्यांनी एकदा मला सांगितलं की भाई, तू आणि तुझा मित्र केशव पांगारे दोघं जणांनी सायकलवरनं माझ्याबरोबर जायचं आहे, अमुक ठिकाणी तुम्ही सायकल घेऊन यायची आणि एक येताना हॅवर सॅक घेऊन या. त्या आता लालजींनी सांगितलं, त्यांना कुठे विचारत बसायचं काय कशासाठी, काय नाही. आम्ही गेलो. पुढं आम्हाला घेऊन ते गेले पिंपरी वाघेरे तिथल्या एका शेतात. तिथं अण्णा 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 गुलाब वाघेरे नाही, दामले नाही, असंच काहीतरी नाव, तेच मी आठवतोय, माळी समाजाचं नाव आहे, ते येईल लक्षात केव्हा तरी.
चिरचोडे किंवा मगर वगैरे असं
तर त्यांच्या शेतात नेलं. ते म्हणले जेवण तयार आहे. जेवलो. जेवलात आता ते हॅवरसाक खुंटेल लावा आणि आता झोपा.
पुढं उठलो, हवार साखा उचला आणि चला. लक्षात आलं ते जड झालं. तर मग आम्ही तशाच उचलल्या सायकल. नंतर लक्षात आलं की ते हॅवरसॅक्स हँड ग्रेनेड्सनी भरलेले आहेत,
अरे बाप, मग त्याचा वापर केला का?
कारण ते Hyderabad ला पाठवायचे होते. तर असं तो Hyderabad च्या चळवळ म्हणून Seva Dal च्या कार्यकर्त्यांनी त्या काळात ही कामं केली. Hyderabad ला एक्सप्लोजिव्ह पुरवणं, तिथल्या लोकांचं ट्रेनिंग करणं वगैरे, हत्यारं कशी हे करायची, काय करायची वगैरे वगैरे, ही कामं Seva Dal आंनी केली.
पुरवलं.
पुढं Goa ची चळवळ आली. Goa ची चळवळ ही आमची आम्हाला चळवळ आपली चळवळ वाटायची, कारण Goa तल्या लोकांनी सुरुवात जरी केली असली तरी पुढं ती थंड पडली होती. आणि त्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीस सालचीच गोष्ट आहे, लोहिया गेले Goa त आराम करायसाठी. तिथं सोशलिस्ट पार्टीचे एक नेते होते, कार्यकर्ते होते चांगले, डॉक्टर मस्कारनीस, त्याच्याकडे उतरले. आणि तिथं त्यांच्या लक्षात असं आलं की इथं भाषणबंदी आहे. म्हणले माझी सभा लाव. लावली, पकडलं लोहियाला आणि ती चळवळ वाढायला लागली म्हणून
अरे बाप, मेहराम मोहन लोहियांच्या प्रश्न सुरू झाली.
सुरू झाली. आणि म्हणून आजही Goa मध्ये अठरा जून म्हणजे लोहियांनी ज्या दिवशी पहिलं भाषण स्वातंत्र्य हे केलं नाटक, तो दिन पाळला जातो. तर त्यामुळे ही चळवळ आपली असं वाटायचं. पुढं ती क इतक्यात मग पार्टिशन झालं, कत्तली झाल्या, नोआखाली झालं, हे सर्व झालं. मग त्यामुळे ती चळवळ जरा थंड पडायला लागली. पुढं मला वाटतं चंद्रपूरच्या साहित्य परिषदेमध्ये नानासाहेबांनी घोषणा केली की Goa तले लोक किती लढणार, आता आपल्या बाहेरून मदत केली पाहिजे. तेव्हा मी आता तुकडे घेऊन Goa ला जा.
गोव्याला झाला. नानासाहेब म्हणजे नानासाहेब गोरे.
गोरे, नानासाहेब गोरे, त्यांनी जाहीर केलं. त्यामुळं एक वेगळी चेतना निर्माण झाली. मग Goa विमोचन समिती निर्माण झाली. त्याचे सेक्रेटरी लोकमान्य टिळकांचे नातू जयंतराव टिळक झाले. केसरीमध्ये हेडक्वार्टर झालं, नावं यायला लागली. मग नानासाहेबांना निरोप द्यायसाठी एक सभा झाली. तिथं शिरुभाऊ लिमयेंनी जाहीर केलं की दुसरी तुकडी घेऊन मी जाणार. मी तिथं सभेला होतो.
अरे म्हणजे ते
माझ्या आयुष्यातला तो अनुभव मोठा वैश्य, माझ्या रक्तातलं
धामणीतलं रक्त पळायला लागलं.
हे धामणीतलं रक्त तापायला लागलं, गरम व्हायला. आणि मी जाहीर केलं मी येणार, म्हणून दुसऱ्या तुकडीत मी गेलो. आणि मग Seva Dal आच्या अनेक लोक त्याच्यात, समाजवादी तर होतेच, मग इतर पक्षाचेही होते, मधुलिमये मधुदंड होते, नाथपै तर त्याचे नेतेच होते, पीटर अल्वारीस ते समाजवादीच होते. असं ती चळवळ त्याच्यात समाजवाद्यांनी खूप भाग घेतला. मी त्याच्यात गेलो. अनेक अशा चळवळ. तिथं मारहाण, जबर मारहाण झाली, माझा हात तोडला, डोकी फोडली, असं ते. आम्ही एकाहत्तर जण ती साधारणपणे समाजवादीच होतो, त्याच्यातले एकवीस लोकांची डोकी फोडली.
बर. अरे बा.
त्याच्यात सिंधुताई चौधरी म्हणून धुळ्याच्या होत्या, फैजपूरच्या, त्या त्यांनाही चांगली मारहाण झाली. तेव्हा तेव्हा ती Goa ची चळवळ झाली. नंतर संयुक्त Maharashtra चळवळ, त्याचे नेतेच मुळे एस एम जोशी, त्यामुळे ती समाजवाद्यांना वाटले ही आपलीच चळवळ आहे, म्हणून सर्व Seva Dal, समाजवादी सर्व त्यांनी त्याच्यात भाग घेतला.
एस एम जोशी. बरोबर.
मी तर हा जो भाग आहे पूर्वेकडचा, म्हणजे ज्याच्यात नाना, भवानी, वेताळपेठ तेव्हा म्हणायचे, आता त्याला गुरुवारपेठ म्हणतात, गंजपेठ त्यावेळची म्हणजे आताची फुलेपेठ, मग शुक्रवारपेठ, त्या सगळ्या भागाचा मी Seva Dal आचा प्रमुख होतो.
महात्मा फुले पेठा.
आम्ही घराघरातून सैनिक काढले, घरा स्त्रिया, माझी आई सत्याग्रहाला, जवळकरांची विहीणे सत्याग्रहाला, असे सत्याग्रह, बाबा आढावांची आई सत्याग्रहाला, असं भयंकर.
बरं बरं. संयुक्त Maharashtra.
मग आम्ही तुरुंगात गेलो वगैरे. मला वाटतं एक का दीड महिने तुरुंगात होतो तेव्हा. तेव्हा मग Hyderabad, Goa, संयुक्त Maharashtra असं ते लढे एका पाठोपाठ. मग कच्छचा सत्याग्रह, त्याच्यात गेलो. मग तिथं तर भूस ते खावडा पायी पंचेचाळीस किलोमीटर चाललो. असं ते सर्व आम्ही भाग घेत राहिलो.